काही खाली येत आहे तिकडे जा.
सुटा. आमदार सरोजताई आहिरे मित्रमंडळ आयोजित भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या मैदानातला सेमी फायनल एक पळतोय.
एक एक मध्ये लढत चालू आहे. पड्याल गजा आणि राजा अड्याल सुंदर असे पळतोय लढत लढत आणि शाकीरचं निर्वाद वर्चस्व.
बऱ्याच दिवसाने या ठिकाणी तिन्ही फेऱ्याच्या मैदानाला या ठिकाणी राजाला गुलाल मिळाला.
आणि ही प्रेक्षक मध्ये आली, कसा निकाल देणार?
त्यांची साथ लागली त्याला. बघा, माणसाची तोंड बघून निकाल, त्या बैलाची काय तोंड दिसायची शक्यताच कमी आहे.
हय, गाड्या सोडून येणारे बाहेर नाही या, या बाहेर या.
आणि शाकीर ड्रायव्हर आपण या ठिकाणी सेमी तीन मध्ये या ठिकाणी बैलगाडी मालक या ठिकाणी उपस्थित झाले.
सुटला सुटला सेमी फायनल सुटला आणि दोन मध्ये लढत चालू आहे.
हो, एक पलीकडे माणसाला त्याच्यावरती लक्ष द्या. आणि दोन मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. अलीकडे हरण्या पळतोय, पलीकडे बकासूर पळतोय, तिकडे सुंदर अशी गाडी पळतोय, राजाची गाडी, आणि पलीकडे डांगऱ्या व्ही आय पी राणा.
अतिशय
दोघात लढत झाली. बघा किती जण गावले.
गाड्या सोडू नका सलीम चाचा, आसिफ आहे, गाड्या सोडू नका. या पब्लिकला काहीच कळना, येडं झालंय पब्लिक सगळं. आता हे डीजे वाला आलं, मंदिर डीजे वाजवाय.
पब्लिक डीजे बंद करा.
अय डीजे, अय डीजे,
डीजे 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 बंद करा.
अहो त्याला सांगा
डीजे वाले
अँब्युलन्स वाले या.
किरण, सलीमला फोन लाव. मैदान थांबव. जोपर्यंत मैदानाला शिस्त लागत नाही तोपर्यंत गाड्या सोडू नका अजिबात.
सलीम भाई, सलीम भाई निशाणवर करा. सलीम भाई.
दोन सगळा मचाळा चाललाय.
सुद्धा सेमी या मैदानाचा तीन सुटला.
देवळाली मतदारसंघाचे आमदार माननीय सरोजताई आहिरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं मैदान आणि या मैदानातला तीन पळतोय आणि तीन मध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. या पंच निकाल.
बंटी सेमी तीनचा निकाल.
या गाड्या सोडून येणारे बाहेर नाही यायचंय.
सेमी फायनल तीन चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीन चा निकाल आहे. तास क्रमांक आदरणीय अक्षय बाबा पगारे नाशिक यांच्याकडून तांडवची सुंदर अशी गाडी पाहिली त्याबद्दल
Hello
चला चला पाठीमागं या, पाठीमागं या सर्व.
ड्रायव्हरला दोनशे रुपयाच्या गाड्या सुटला, चार सुटला आणि चार मध्ये लढा चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकींचा खेळ पाहायला मिळतोय. कोण होत आहे फायनलला पात्र? पडेल्याकडे लालिया, आड्याल्याकडे सुंदर अशी गाडी पळते. पक्षाचे शेवटच्या क्षणाला ताप टाकला.
लाल पाठी स्टेजवरले पाठीमागं या सर्व, स्टेजवरले पाठीमागं या, ते पुढचे स्टेजवरले सर्व पाठीमागं या.
लाल पाडीकरांचा पाखरे आणि भिवडीकरांचा पक्षा.
थांबा थांबा, कार्यकर्ते सर्व पाठीमागं या, स्टेजवरले पुढं राहिलेले त्यांनी पाठीमागं या.
hello hello hello.
चला चला, सर्वांनी सहकार्य करा. चला मागे या ना, मागे या भाऊ, मागे या ना थोडे, या मागे या, मागे या, मांग सर्व मागे या ना, माणसं पुढं
या प्रेक्षक वर्ग बाहेर न्यायचा आहे. पाठीमागा सेमी फायनल पाच वर आहे.
चला पाठीमागे या, पुढचे मागे या.
अहो त्या कॅमेरा किती जण सुटला. सेमी फायनल या मैदानाचा पाच सुटला. पाच मध्ये सहा गाड्या आणि सहा गाड्यांमध्ये लढत चालवली. कोण होत आहे पाचव्या सेमीत गुलालाचा मानकरी? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी पुढे पळत होता. काय केलं बैलानं? मालकाला गुलाल झाला असता.
अय डीजे
यांच्याकडून ड्रायव्हरला दोन हजार रुपयाचं बक्षीस आणि समालोचक त्यांना पाचशे बक्षीस आहे.
सुटला
गाड्या सुटल्या सेमी.
सुटला सेमी फायनल सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू आहे.
सुंदर अशी गाडी पळतोय पड्याल.
ए पुढे नका जाऊ रे, ए बाहेर वा, मागं वा, चला.
बरीच जण म्हणली पब्लिक न पळत नाही, आज साध्य करून दाखवलं सम्राट आणि लखन
सम्राट लखन निर्विवाद वर्चस्व.
सगळ्यात मोठं अंतर दिलं.
सेमी फायनल सात सुटण्यासाठी सज्ज आणि गाड्या सुटल्या.
सेमी शेवटचा सात सुटला. सात मध्ये परत एकदा धुरळा उडायला लागला.
बघा कोण कुठं कसा पळतोय.
किती जण बाद झाली.
या ठिकाणी शिस्त महत्वाची, कारण हा शिस्तीचा खेळ आहे.
गुरु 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 नाशिक जिल्ह्याचा गुरु,
अतिशय सुंदर. आणि पंच पंच निकाल बघा, कारण सगळ्या गाड्या बोललेल्या आहेत. कोण कुठनं कसा पळाला बघा. बंटी शेठ, अय बंटी तात्या,
नाशिक जिल्ह्याचा गुरु बैल अतिशय नावाजलेला,
अय बंटी तात्या, आपण निकाल द्यायचा आहे.
सेमी फायनल सातचा निकाल.
ज्या बैलानं जेसीबी जिंकलो, थार
अय ऐका की, अय अनाउन्सिंग करणार.
सेमी पास झाला.
बघा बंटी शेठ,
गाडी बघून घ्या, मग निकाल द्या.
या बैलगाडी क्षेत्रात दोन तात्या सापडले. एक अमर तात्या वंडाचा आणि दुसरा बंटी तात्या.